सोयगाव तालुक्यातील बहुलखेडा ते गोठणपुरा या एक किलोमीटरच्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला चार महिनेच पूर्ण झालेत, तर या चार महिन्यातच रस्त्यातच चिखल झालाय. त्यामुळे शासनाच्या लाखो रुपयांचा निधी या रस्त्यात चुरडा झाला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
संबंधित ठेकेदाराने रस्त्याचे काम निकृष्ट केले असल्याने गोठणपुरा भागातील ग्रामस्थांची दैना झाली असून या भागात जिल्हा परिषदेची शाळा आहे, मात्र विद्यार्थ्यांना चिखल तुडवत शाळेत जावे लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले. बहुलखेडा ते गोठणपुरा या एक किलोमीटर रस्त्याची चार महिन्यांपूर्वी डागडुजी करण्यात आली होती, परंतु या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याचा आरोप अजित तडवी यांनी केलाय. अनेकदा ग्रामपंचायत कार्यालयात या रस्त्याबाबत तक्रारी करून देखील काहीही उपयोग झाला नसल्याचं अजित तडवी यांनी सांगितलंय. या दरम्यान रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा अजित तडवी, अख्तर शेख, हसन पठाण, मुनीर तडवी, चांदखा तडवी, अशरफ तडवी यांनी दिला आहे. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.